कुठून आणलास?
राटीत ना. देवाला एका पैचा कर्ज आहे.
हा.
तो कर्ज खंडायसाठी देव जातो. ह्या पौर्णिमेला जातो तर पुढच्या पौर्णिमेला परत येतो.
थंडी लागते?
नाही तर काय.
हो हो.
पौर्णिमा देव गेलं.
देव गेला चाकरीला.
चाकरीला पैसे आणाय.
आई छानपैकी अशी मस्त आहे की रांगोळी काढते आणि काढले तिने देवाऱ्याच्या समोरच अगदी. हे आपल्या इथे घर आहे समोर आणि घराच्या समोर हा एक आंबा आहे आणि आंब्यावरती बघा तिथे या ठिकाणी मोहर आलाय. तर तो आता मोहर काढायचा आहे. तो कशासाठी तर ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आधी तो मोहर काढून घेतो. मी या आंब्यावरून काढला आणि आई पण कुठून तरी मोहर घेऊन आले. हा माझा मोहर कुठून आणलास?
राटीत ना.
तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, ही माझी आई शुभांगी कडू. आम्ही दोघेही तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा काय दिवस आहे आई?
पौर्णिमा.
आजचा पौर्णिमेचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी हा मोहर कशाला लागतो?
देवाला घालायला. देव चाकरीला जातात ना, तेव्हा देवाला घालायचा असतो हा मोहर.
हा, अच्छा.
हा.
आणि तो मग काहीतरी सांगितलं असतो 1 रुपयाचा.
देवाला एका पैचा कर्ज आहे.
हा.
तो कर्ज खंडायसाठी देव जातो. ह्या पौर्णिमेला जातो तर पुढच्या पौर्णिमेला परत येतो.
अच्छा.
तरी पण देवाचा कर्ज खंडून होत नाही.
अच्छा.
हा.
मग आजच्या दिवशी देवाला मोहर दाखवतात ना?
हा.
देवपूजन वगैरे.
हा.
तर मंडळी, आजच्या दिवशी हा देवाला मोहर दाखवायचा आहे आणि ही आजची व्हिडिओ संपूर्ण बघा. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला या सुरुवात करूया. मस्त देवपूजा आहे, त्या निमित्ताने आई घराचं मस्त आहे की सारण काढते. आता हा हॉल घेतला आहे, नंतर मग पडी वगैरे साळवेल. ए काम कर आई, मला बघून पलतेशी. हा मग मला बघितली पाठमारे झालीस.
मग काय आणता?
येऊ तुला?
मला काय
येऊ काय तुला?
नाही येऊन काय करते?
थंडी लागते?
नाही तर काय.
हो हो. जातो तुझ्याकडे कर्णाची फुलं आणायला. आज जास्वंदी आटल्या ना?
अरे आज पौर्णिमा ना, मग आमचा देव नाही बा पुजला ना.
हो.
तो गेला.
आमचा म्हणून तर देवपूजा सांगितलेला.
हा. गेलं काय लागतंय?
कोण?
पप्पा.
पप्पा गेले कामाला.
ताजी ताजी मग.
दे काढून.
ते माझ्या हाता तिकडं पुसलं असतं.
आज तशी मखमलीचे आणलेत मी.
आमचं दोघं गेलं, संतोष तो गेला ना हा तो गेला, त्यानं आठव नाही. पुस्तकाची पौर्णिमा देव गेलं.
देव गेलं आज चाकरीला.
चाकरीला पैसे आणाय. बस झाली.
बस झाली. फुलं आणायला तर आलोय, पण हे पपईवरती पपई बघा किती मस्त झालेत. जास्वंदी, कर्णाची फुले, मखमलीची गोंडे, झेंडूची फुले आणि आपली चाफ्याची फुले. तर हे चार प्रकार मिळालेत आज फक्त. रांगोळी करतेस?
हो.
नेहमीसारखाच पूजायचा ना देव?
नेहमी सारखाच पण जायचा.
आणि मग नंतर ते मोहर वगैरे आणलेला आहे तो?
तो नंतर घालायचा, फुला घालताव कसा.
आई छानपैकी अशी मस्त की रांगोळी काढते आणि काढले तिने देवाऱ्याच्या समोरच अगदी. आणि इथली तर झाली रांगोळी काढून. ही रांगोळी आणि इथला आपल्याला देव पूजायचा आहे आता, घरचा देव आहे. आणि आता मेन दरवाजासमोर रांगोळी काढते आई.
काय तो काय माहिती आपल्याला.
ती एक ऋषी आपण काय हाडाची काढा नुसती नाही तिच्यापाशी, काय जीवात हाय तरी तिच्या. आपण कधी असं काय काम काढला तर गेला तर, नाही तर कोण कशाला जातोय?
बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. तर मंडळी, अशी होती आजची ही व्हिडिओ. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. देवाला मस्त आहे की फुले वगैरे अर्पण करून झाले, देवपूजा एकदम भारी झाले. तुम्हाला कशी वाटली नक्की एखादी कमेंट करून सांगा. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी आणि बाय बाय.